ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
10 महिन्यामध्ये जो सुरूचा ऊस झाला होता तो आपला आता 5 महिन्यातच झालेला आहे.
हा, 5 महिन्यात झालेला आहे.
शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी दस दत्तात्रय, आरोही कृषी भंडार गारगाव येथील प्रतिनिधी. तर आपण या शेतकऱ्यांना ऊस पिकासाठी आपले प्रोडक्टबद्दल माहिती दिली होती. तर त्यांनी ते प्रोडक्ट वापरून त्यांना कशा पद्धतीने त्यांना रिझल्ट आला आहे आपण हे त्यांच्याकडूनच ऐकून घेऊयात. नमस्ते दादा, तर आपलं प्रथमतः परिचय करून द्या.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं गारगाव, दत्तात्रय चौधरी, राहणार गारगाव.
तर या ऊस पिकासाठी आपले कोळगावचे नलगे सर आहेत, ते सुद्धा या ऊस पिकामध्ये म्हणजे पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण त्यांचाही परिचय करून घेऊयात.
नमस्कार, मी बाळासाहेब नलगे सर, प्राध्यापक. यांचा ऊस पाहण्यासाठी आलेलो आहे. तर याचे रिझल्ट मला चांगले वाटतात. तर याचा वापर मी बी करण्याच्या विचारात आहे. म्हणजे ऊसाची जाडी वगैरे चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेले आहेत.
तर दादा, हा जो प्लॉट आहे तो किती एकराचा प्लॉट आहे?
ह्यो एक अर्धा एकराचा आहे.
हा एक अर्धा एकराचा प्लॉट आहे आणि सेम असाच प्लॉट एक आपला अर्धा एकराचा आहे.
हा, अर्धा एकर, अर्धा एकराचा आहे पूर्ण.
तर ही जी जात आहे म्हणजे वाण, तो कोणत्या वाणाचा आहे आपला?
हे आपलं 86-032चा आहे.
आणि आता हा म्हणजे सुरूचा आहे की खोडवा आहे?
नाही, खोडवा आहे, खोडव्याचं आहे. सुरूचं तुटून गेल्यानंतर खोडवा पीक घेतलेलं आहे आपण.
ठीक आहे. तर आपण सुरूचा जो ऊस घेतला होता तर त्या सुरूच्या ऊसामध्ये आपण टोटली रासायनिक वापरलं होतं.
हा. हा, त्याच्यात रासायनिक टाकलं.
तर त्याचा रिझल्ट म्हणजे त्याच्यात आणि ह्याच्यात आपल्याला काय तफावत वाटते?
याच्यात आता हे आहे ना, 5 महिने, 5.5 महिन्यात झाला आहे ऊस.
हां,
5.5 महिन्यात एवढी उंची वाढली आणि एवढी जाडी झाली त्याची 5.5 महिन्यात.
आणि जो सुरूचा ऊस होता त्याचे
जे सुरूचा होता तो 10 महिन्यात एवढा नव्हता झालेला.
म्हणजे 10 महिन्यामध्ये जो सुरूचा ऊस झाला होता तो आपला आता 5 महिन्यातच झालेला आहे.
हा, 5 महिन्यात झालेला आहे. ते 5 महिन्याचा ऊस ह्यो झालेला
तर आपण कोणकोणते प्रोडक्ट यामध्ये वापरले?
आहे. याच्यात आपण आता हे ही तुम्ही दिलेलं ही औषध खत.
म्हणजे आपण शेतकऱ्यांना यामध्ये आपण प्रथमतः फुटव्यासाठी पण आपण त्यांना नॅनोशक्ती, आपलं स्टीम ग्रो आणि आपलं जे काही मुळीचं आहे रूट मॅजिक, हे सर्व आपण त्यांना वापरण्यासाठी दिलं होतं.
हा,
त्याच्यानंतरनी दुसरा डोस आपला बायोसमृद्धीचा आपण घेतला आणि त्यानंतर आता साईजसाठी त्यांना आपण साईज जर सृष्टी आणि आपलं मुळीचं रूट मॅजिक हे एकत्रित कॉम्बिनेशन दिलं. तर त्याच्यावरती हा जो काही रिझल्ट आहे तो आपल्यासमोर दिसतोय. तर शेतकऱ्यांनी हे सर्व वापरून त्यांना अशा पद्धतीने रिझल्ट आला आहे. तर शेतकरीसुद्धा आपल्यासमोर आहेत, ते पण पूर्णपणे खुश आहेत.
तुम्ही जो पहिला ऊस होता त्याच्यात आणि आता ह्याच्यात किती तफावत वाटते, काय वाटतं मग?
हां, याच्यातून आत्ता म्हणजे आता एवढा फरक वाटतोय आम्हाला की 5 महिन्यात एवढा ऊस झालेला आहे.
हा, म्हणजे विश्वास बसतो का अशी कांडी टिपर बिपर जोरात आहे?
तो हा टिपर ही कांडी म्हणजे पहिला होता पण 10 महिने लागले त्याला ह्यो.
हा, पहिला असा ऊस होता का म्हणजे तुमचा? 10 महिने म्हणजे, आणि ते त्याला
हा, आणि ह्यो 5च महिन्यात वाढला, खोडवा असून 5 महिन्यात वाढला.
खोड वासून सुद्धा 5 महिने वाढला.
हा, 5 महिन्यात एवढा झाला.
मी कशाची कमाल आहे, काय वाटतं तुम्हाला?
हे खतच आपण दुसरं काय नाही याला वर खतं लय नाही सोडलेली.
म्हणजे ramaagrotechचीच कमाल आहे.
हा,
आपलं हे गाईचं गोमूत्र आणि ही तुमच्यावाली औषध खतं एवढं, दुसरं काय नाही.
औषध दुसरं काहीच केलं नाही.
4 फुटवा आता
किती फुटवं किती आहेत मोजा बरं त्याला?
मोजा एक एक मोजा,
1 2 3 4 5 6 7 8 9
9, 10,
तीन आहेत.
10 11.
11, 10, 11, 10, 11.
हा, हा, एका चुडाला 11-12 चूड केलेला आहे यांनी एका खोड.
म्हणजे 11 ते 12 पर्यंत आपल्या यामध्ये एका ह्याच्यामध्ये आपल्याला फुटवे दिसत आहेत. आणि यातलं कांड्यांमधील जर अंतर जर पाहिलं सर तर पहा एक इतीच्या आसपास अंतर आहे
एक बरोबर.
हम्म.
आणि जाडीसुद्धा,
सर तुम्हाला ऊस बघून काय वाटतं, कसं काय म्हणजे टिपर कसं आहे त्याचं दाखवा बरं, इकडचं अलीकडचं जाडी वगैरे.
नाही, चांगलं आहे ऊस, चांगला आहे, रिझल्ट चांगले टिपरे जाडी चांगली आहे आणि उंचीसुद्धा चांगली आहे टिपरेची.
हो, आता इतर फळं म्हणजे इतर जे शेतकरी रासायनिक वापरतात, आता ह्यांनी पूर्णपणे ramaagrotech जैविक खतं वापरलेत आणि 5 महिन्यात हा रिझल्ट आहे, त्याबद्दल काय सांगचाल तुम्ही?
नाही, रासायनिकपेक्षा मला हा रिझल्ट चांगला वाटला, कारण मी स्वतः रासायनिक वापरले यापूर्वी.
हां,
त्याचे रिझल्ट आणि याचे रिझल्टमध्ये फार फरक आहे.
म्हणजे तुमच्याकडे पण ऊस पीक आहे
मी ऊस पीक आहे ना माझ्याकडे, मी
हा.
5 महिन्यात रासायनिकवर असा ऊस येतो का?
नाही येऊ शकत, रासायनिकवर नाही येऊ शकत.
खर्चाचा तफावत विचारा त्यांना.
आणि तुम्ही जे काही औषध वापरलेत तर याच्या अगोदर जे रासायनिक वापरलं आणि आता आपण हे जैविक वापरताय तर ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे ह्याच्यामध्ये खर्चामध्ये काय तफावत वाटते का?
हम्म. हा, खर्चामध्ये खर्च कमीच येतो याला, म्हणजे रासायनिक आपलं खत आहे त्याच्या कमी खर्चात येतो.
म्हणजे रासायनिकपेक्षा कमी खर्चामध्ये आपल्याला हा ऊस इथे पाहायला भेटतोय.
हा, पाहायला वेळ कमी खर्चात, लय बा खर्च नाही याला.
आणि आता आपण या शेतकऱ्यांना यापुढे आपलं जे काही ऊस स्पेशल जाडीसाठी आणि वाढीसाठी आहे तर ते आपण यांना आता यापुढे देणार आहोत आणि ह्याची पण पुढची पण शूटिंग आपण शेतकऱ्यांसाठी आपण घेऊन येणार आहोत.
5 महिन्यात तो कांडे किती मोजा बरं, कांडे किती झालेत?
17 कांडे जवळ 1 2 3 4 5 6 8 9 10 11 12 13,
कांड्या
13,
वर आहेच ना 14 15 कांडे साधारण जर आहे.
15 कांड्या.
हा 15 ते 20, 15-20 कांड्यावर गेलेला आहे आत्तापर्यंत.
सरळ सरळ आतापर्यंत आतमध्ये हा.
हा, खाली इकडं पुढं आहे ना 15-20 कांड्यावर गेलेला आहे.
हा,
आता इथं थोडं रान हलकं आहे, हे थोडा ह्यो खडकाळ रान आहे इथं, ह्या खडकाळ रानावर तेवढा झालेला आहे.
म्हणजे आतमध्ये मधामध्ये जर आपण गेलो तर कांड्या जास्त दिसतात आपल्याला याच्यामध्ये.
म्हणजे हा असताना हे खडकाळ राणा इथं. हा
हा, इथं जी आपण बसलो तिथं खडकाळ रान आहे, पण खाली चांगलं रान आहे मळशीचं.
हा, आणि ऊसाची कॅनोपी वगैरे कशी आहे? सगळीकडे हिरवागार आहे का असं?
हा, सगळीकडे हिरवागार आहे, पिवळा नाही अजिबात. इथंच थोडा नाही, पहिलं नव्हतं दिसत, कारण आम्ही याला शेणखत 4 ते 5 टेलर शेणखत टाकलेलं आहे गावरान लावता वेळेस, गावरान गायांचं, दुसरं काहीच नाही टाकलेलं.
पहिला रासायनिकवर असताना कुठं पिवळं वगैरे दिसायचं काय?
आणि ही तुमचे खतं हा, चांगले योग्य म्हणजे
औषध खतं फायदेशीर आहेत का ramaagrotechचे?
आणि शेतकरी मित्रांनो, यांनी या ऊस पिकासाठी ड्रोनने फवारणी घेतलेली.
रिझल्ट चांगला आहे. हा, ड्रोननी घेतलेली.
रामा ॲग्रोटेकचे आपले स्टीम ग्रो आहे, परत रामागोल्ड म्हणून एक येतं हे पहा, आणि त्याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रन. तर अशा आपण 3 इंच कॉम्बिनेशनमधून यांना फवारणी दिली होती. त्यावेळेस ऊसाचे पानं जर पाहिले तर एकदम बारीक पानं दिसत होती. त्याच्यानंतर हे शेतकरी त्यांच्या चिरंजीव येतं, त्यांनी मला कॉल करून सांगितलं की आपली फवारणी झाल्यानंतर पानांची कॅनोपी पण भरपूर वाढली आणि एकदम म्हणजे हिरवेपणा जास्त दिसतोय मला ऊस पिकामध्ये. हां, तर ह्या ऊसाचे आपण एक 3-4 महिन्यांनी पण पुन्हा शेवटपर्यंत जे काही असेल ते पूर्णपणे आपण शेतकऱ्यांपर्यंत एक व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद दादा.
हा.
जर या परिसरामध्ये आपल्याला हे प्रोडक्ट रामा ॲग्रोटेकचे कोणतेही प्रोडक्ट हवे असेल तर आपण कोणतेही पीक असू द्या, कोणत्याही पिकावरती आपल्याला मार्गदर्शन आणि हे प्रोडक्ट आपल्याला घारगावमध्ये आरोग्य कृषी भंडार या ठिकाणी मिळून जातील. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9823635414. धन्यवाद.